राजे अवघे 16 वर्षाचे होते. 16 वर्षाचे असताना राजांनी तोरणागड जिंकले हे सगळ्यांना माहिती. कुणा कुणाला माहिती 16 वर्ष तर राजांनी तोरणागड जिंकला? प्रत्येकाला माहिती आहे. अशाच 16 वर्षात ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी लिहिली. 16 वर्षात तर शिवरायांनी तोरणागड जिंकला, ज्ञानेश्वर महाराजांनी 16 वर्षात ज्ञानेश्वरी लिहिली. आजकालची मुलं 16 वर्षात काय करतात? मी तुम्हाला उदाहरण सांगतो म्हणलं तर मी एकदा कार्यक्रमाला गेलो होतो. कार्यक्रमाच्या शेजारीच लग्न चालू होतं. लग्न झाल्यानंतर मग नवरी नवरे आले महाराजांचं दर्शन घ्यायला. मग नंतर ना मी तिथं बाजूला बसलेलो होतो, महाराज कीर्तन करत होते दुसरे. त्या महाराजांचं दर्शन घ्यायला लागले आणि लोक म्हणले घ्या महाराजांपुढे नाव. त्या ह्यांनी नाव काय घेतलं असेल, नवरदेवांनी नाव काय घेतलं असेल सांगू का? नवरदेवांनी नाव काय घेतलं असेल नीट ऐका बरं, विनोदी प्रसंग आहे म्हणून सांगतो. नवरदेवांनी नाव घेतलंय, मगाशी होतं लग्न, लग्नात होता बँडवाला, बायकोचं नाव घेतो झुकेगा नाही साला. एवढी लोक येडी झाल्यात, काय करायचं त्यांना? यात मग तसेच 16 वर्षात शिवाजी महाराजांनी तोरणागड जिंकला. येते 16 वर्षात तो इनायत खान तोरणागडाचा किल्लेदार होता. तोरणागडाचा किल्लेदार इनायत खान. इनायत खान याच चिंतेत होता कसं मारायचं शिवाजीला, काय करायचं शिवाजीचं. या चिंतेत इनायत खान इतका येडा झाला होता, इतका येडा झाला होता, त्याच्या डोक्यात नुसतं बसताना शिवाजी, उठताना शिवाजी, खाताना शिवाजी, तो झोपताना सुद्धा शिवाजी शिवाजी करायचा. इतका तो येडा झाला होता. अशाच शिवाजी शिवाजीच्या नादात तो इकडे तिकडे त्याच्या दरबारात फिरू लागला. इकडे तिकडे फिरत असताना तो जिथे जिथे जायचा प्रत्येक सैनिक त्याला मुजरा करायचा. त्याने तिकडे कुर्नीस असे म्हणतात. प्रत्येक सैनिक त्याला मुजरा करायचा. आणि त्याने बघितलं एका सैनिकाने त्याला मुजरा केला नाही, त्याला अहंकार होता. तो त्या मग सैनिकापुढे गेला आणि बोलला, तूने कुर्निश क्यों नहीं की? तेव्हा तो सैनिक म्हणाला, सरदार मैं नया नया हूँ, कुर्निश करना नहीं जानता. इनायत खान रागावला आणि म्हणाला, कुर्निश करना नहीं जानता, किस कमबख्त ने लाया है तुझे? तेव्हा तो सैनिक कोण नव्हता, ते होते बहिर्जी नाईक, शिवाजी महाराजांचे हेर खात्यातले प्रमुख बहिर्जी नाईक असे होते, ते एक मिनिटात कितीतरी वेषांतर करायचे, कितीतरी वेश बदलायचे. असे बहिर्जी नाईक तोरणागड जिंकण्यासाठी तोरणागडात आलते. त्यांच्यासोबत महाराजही तोरणागडातच होते. इनायत खानाला हरवण्यासाठी दोघंजण तोरणागडामध्ये घुसले होते. मग बहिर्जी नाईकांनी त्या इनायत खानाच्या सैनिकाचं रूप घेतलं होतं, वेषांतर केलं होतं, वेशाचे कपडे घातले होते. तसं म्हणल्यानंतर मग इनायत खानाने सांगितलं, तुझे मुजरा करना नहीं आता, किस कमबख्त ने लाए है तुझे. तवा बहिर्जी नाईक म्हणाले, क्या करू सरदार, आप ही करके दिखाओ मुजरा. तवा इनायत खान त्याच्या पुढे झुकला, झुकला, वाकला. तो म्हणला, असं करते, ऐसा करते हे कुर्निश, ऐसी करते हे कुर्निश. तो खाली झुकला, झुकला आणि तेवढंच बहिर्जी नाईक बाजूला सरकले. पुढे महाराज आले आणि महाराज म्हणाले, इनायत खान, ही चौकात आहे तुझी, ह्या चौकातीत राहा आणि असंच मराठ्यांपुढे झुकत राहा. त्या इनायत खानाला काय वाटत होते? वाटत होते हा 16 वर्षाचा शिवाजी आपल्याला मारू शकेल, आपल्यावर दमदाट टाकू शकेल, आपल्याला काही करू शकेल. अरे पण त्याला सांगायचं म्हणलं तर मी म्हणेन, अंगूर के बगीचे में अंगूर लटकते हैं उन्हें कभी कच्चा मत समझना, अंगूर के बगीचे में अंगूर लटकते हैं उन्हें कभी कच्चा मत समझना. इनायत खान, शिवाजी राजा तेरे भी बाप है, उन्हें कभी बच्चा मत समझना, उन्हें कभी बच्चा मत समझना.
इनायत खानाला वाटत होते आपली एवढी मोठी मुघल सल्तनत, त्यापुढे हे शिवाजीचे दोन चार मावळे, आपल्या पुढे काय आहे ते दोन चार मावळे. अरे पण त्याला सांगायचं म्हणलं तरी एक मावळा तुझ्या हजारावर बाप आहे, तुझ्या हजारांचा बाप आहे. अरे त्याला म्हणायचं तर म्हणेल, हाती घोडे तोफ तलवारे सेना तेरी तो सारी है, हाती घोडे तोफ तलवारे सेना तो तेरी सारी है, लेकिन मेरा ये छत्रपती राजा पूरे मुघल सल्तनत पर भारी है, पूरे मुघल सल्तनत पर भारी है.